नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी महाराष्ट्र दिनाविषयी माझे विचार मांडण्यासाठी तुम्हा सर्वांसमोर उपस्थित आहे. महाराष्ट्र दिन दरवर्षी एक मे रोजी साजरा केला जातो. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि पेशव्यांसारख्या योद्ध्यांपासून ते सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या समाजसुधारकांपर्यंत अनेक महान व्यक्ती आपल्याला दिल्या आहेत. या सर्व थोर लोकांनी महाराष्ट्राची जागतिक पातळीवर ओळख निर्माण करून दिली. महाराष्ट्र दिन हा तरुण पिढीला या वारशाची आठवण करून देतो, त्याचबरोबर त्यांना आपल्या मुळांशी जोडून ठेवतो. हा दिवस मराठी माणसाच्या एकतेचा आणि स्वाभिमानाचा संदेश देतो आणि पुढील पिढ्यांना प्रेरणा देणाराही हा दिवस आहे. संत तुकाराम, ज्ञानेश्वर आणि एकनाथ यांच्यासारख्या कित्येक महान संतांचे चरण आपल्या महाराष्ट्राच्या मायभूमीला लाभले आहेत आणि या महाराष्ट्राच्या मातीतून कित्येक थोर महात्मेही जन्माला आले आहेत. अशा या महाराष्ट्राला स्वतंत्र राज्याचा दर्जा एक मे एकोणीसशे साठ रोजी देण्यात आला. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांच्याकडे महाराष्ट्राची सूत्रे देण्यात आली. महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी झालेला संघर्ष मराठी माणसाच्या जिद्दीचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. मुंबईसह संपूर्ण मराठी भाषिक प्रदेश एकत्र आणण्यासाठी अनेकांनी आपले प्राण पणाला लावले. या चळवळीने मराठी भाषेला आणि संस्कृतीला एक नवीन ओळख निर्माण करून दिली आणि आज महाराष्ट्र हे भारतातील एक प्रगत राज्य म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्र दिन हा केवळ एक सुट्टीचा दिवस नाही, तर मराठी माणसाच्या अस्मितेचा आणि अभिमानाचा उत्सव आहे. हा दिवस मराठी भाषा, संस्कृती आणि परंपरांच्या गौरवाचा आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक संपन्नता ही त्याच्या विविधतेतून दिसून येते. गणेश चतुर्थी, दहीहंडी आणि पंढरपूरची वारी यांसारख्या सण, लावणी आणि पोवाडे यांसारखी नृत्यकला, पुरणपोळी, मिसळपाव, वडापाव यांसारखी खाद्यसंस्कृती ही महाराष्ट्राची ओळख आहे. हा दिवस मराठी साहित्य आणि कलेचाही सन्मान करतो, ज्यामध्ये संत ज्ञानेश्वर, तुकाराम आणि कुसुमाग्रज यांसारख्या साहित्यिकांचे योगदान मोलाचे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.